जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील शिरपूर हे गाव तळणी येथून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर आहे. शिरपूर येथील मुंगसाजीनगर येथील आदिवासी वस्तीत प्राथमिक शाळा परिसरातील वृद्ध दाम्पत्याच्या हत्येने एकच खळबळ उडाली आहे. धोंडीबा कान्होजी कोकाटे वय ऐंशी वर्ष व वच्छला कान्होजी कोकाटे वय चौऱ्याहत्तर असे मृत दाम्पत्यांची नावे असून प्राथमिक पाहणीतून ही घटना चार ते पाच दिवसांपूर्वी घडल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. सदर घटना आठ सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजेदरम्यान उजेडात आल्याने परिसरात एकच खळबळ निर्माण झाली. वृद्ध दाम्पत्याचा एक मुलगा गावातच राहत असल्याने तीन चार दिवसांपासून आई आपल्या घरी का आली नाही हे हे पाहण्यासाठी पत्नीला आईवडिलांच्या घरी पाठवले. त्यावेळी त्याच्या पत्नीला घराला बाहेरून कुलूप लावलेले दिसले आणि घरातून खूप दुर्गंधी येत असल्याचे निदर्शनास आले. ही माहिती गावातील पुढाऱ्यांनी मंठा पोलिसांकडे दिल्यानंतर मंठा पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे घटनास्थळावर दाखल झाले. दाम्पत्याच्या खोलीवरील टीनपत्रे बाजूला केल्यानंतर दोन्हीही वृद्ध मृतावस्थेत दिसून आले. दोन्ही वृद्धाच्या मानेवर व डोक्यावर जखमा असलेल्या अवस्थेमध्ये दिसून आल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. बाहेरून कोणी बघू नये म्हणून खोलीच्या खिडक्यांना आतमधून कपड्यांनी पूर्णपणे पॅक करण्यात आले होते. शाळेच्या संरक्षक भिंतींच्या जवळच कोकाटे दाम्पत्य वास्तव्यास राहत होते. दोन हजार लोकसंख्येचे असलेले शिरपूर गावात आदिवासी समाजाची साठ ते सत्तर कुटुंब गावापासून पाचशे मीटरच्या अंतरावर एका वस्तीत एकोप्याने राहतात. मात्र ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली असून गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी चौरे, मंठा पोलीस निरीक्षक निकाळजे, उपनिरीक्षक भारती, उपनिरीक्षक माडगे यांनी घटनास्थळाला भेट देऊन या प्रकारची पुढील चौकशी सुरू केली आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.